तर विद्यार्थ्यांना इकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय महत्त्वाचे बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत, पाहणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनीच्या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच कव्हर करायचं आहे, पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुमच्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपण तयार केलेली आहे. ही पी डी एफ विद्यार्थ्यांनो वन फोर नाईन म्हणजेच एकशे एकोणपन्नास मध्ये फक्त आणि फक्त दिली जात आहे. काय मिळेल या पीडीएफ मध्ये? आपले बृहन्मुंबई महानगरपालिकासाठी अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स मिळतील. तसेच विद्यार्थ्यांनो जनगणना दोन हजार अकरा मिळेल, तसेच इतिहास क्वेश्चन्स, भूगोल क्वेश्चन्स, सायन्स क्वेश्चन्स, तसेच विद्यार्थ्यांनो राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, तसेच उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय व इतरही सर्व प्रकारचे आपल्याला एम सी क्यू टाईपमध्ये या पी डी एफमध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला जी के क्वेश्चन्स मिळतील. पी डी एफ घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. लक्षात घ्या, कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो आतापर्यंत चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेली तर लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. कशासाठी सबस्क्राईब करायचं असते, जेव्हा आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मिळून जाईल या कारणास्तव. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया, जो की आहे राष्ट्रपतीचा प्रमुख सल्लागार कोणता व्यक्ती असतो? सर्वांना उत्तर येत असेल तर कव्हर करूया आपण काय असेल ते. राष्ट्रपती, मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा राज्यपाल. राष्ट्रपतीचा प्रमुख सल्लागार कोण असतो तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन म्हणजेच पंतप्रधान हा व्यक्ती असलेला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न आपल्या समोर काय राहील ते, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उच्च न्यायालय उपस्थित नाही असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. चला उत्तर येते का आपल्याला सांगा, कोणत्या ठिकाणी उच्च न्यायालय नाही? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहेत मिझोरम, गोवा, वरील दोन्ही किंवा मुंबई. मुंबई तर या ठिकाणी मुळीच होणार नाही, मुंबईमध्ये उच्च न्यायालय आपले आहे, सर्वांना माहित आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी या ठिकाणी गोवा तसेच मिझोरम या दोन्ही ठिकाणी उच्च न्यायालय नाही. मिझोरमसाठी उच्च न्यायालय विद्यार्थ्यांनो कोणत्या ठिकाणचे आहे तर गुवाहाटी या ठिकाणचे आहे. गोव्यासाठी आपले मुंबई म्हणजेच आपल्याच राज्याचे उच्च न्यायालय असलेले या ठिकाणी दिसून येते. तर घेऊया प्रश्न तिसऱ्या क्रमांकाचा कव्हर करूया. कोणते स्थान हे व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. व्याघ्र राजधानी कोणत्या आपल्याला जिल्ह्याला किंवा शहराला म्हटले जाते? गडचिरोली, नंदुरबार, चंद्रपूर, नागपूर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन चंद्रपूर जिल्ह्याला व्याघ्र राजधानी या नावाने ओळखले जात असते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा की कोणता रक्तगट हा फक्त एकच पर्सेंट लोकांमध्ये आढळतो आपल्याला विचारलेला आहे. एक पर्सेंट लोकांमध्ये आढळणारा बी प्लस रक्तगट, ओ प्लस रक्तगट, ए बी मायनस रक्तगट किंवा ए बी प्लस रक्तगट. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन योग्य आहे. ए बी मायनस हा जो रक्तगट आहे फक्त एक पर्सेंट लोकांमध्ये आढळत असतो. तर घेऊया प्रश्न पाचवा. रायनोस्कोप हे खालीलपैकी कशाचे परीक्षण करण्याचे उपकरण आहे ते आपल्याला सांगायचं आहे. रायनोस्कोप, चला उत्तर येत असेल तर लगेच कमेंट करायचं आहे. डोळे, नाक, कान किंवा घसा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच नाकाचे परीक्षण करण्याचे उपकरण कोणते आहे असं जर प्रश्न आला तर रायनोस्कोप हे असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न या ठिकाणी सात सहाव्या क्रमांकाचा की राजाराम मोहन रॉय यांनी कोणत्या समाजाची स्थापना केलेली आहे ते विचारलेलं आहे. व्यक्ती कोण आहेत? राजाराम मोहन रॉय यांनी. आर्य समाज, सत्यशोधक समाज, ब्राह्मो समाज किंवा महिला समाज. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तीन म्हणजेच ब्राह्मो समाजाची स्थापना जी आहे राजाराम मोहन रॉय यांच्या मार्फत करण्यात आलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा की कृष्णा नदीच्या उपनद्या खालीलपैकी कोणत्या आहेत ते विचारलेले आहे. नदी लक्षात घ्या, कृष्णा नदी आहे. कुडाळी, वेन्ना, वारणा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार वारणा, वेन्ना, कुडाळी हे सर्व जे नद्या आहेत ती कृष्णा नदीच्या उपनद्या असलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न आठव्या क्रमांकाचा पाहूया. मॅकमोहन लाईन ही कोणत्या राज्याला लागून आहे ते आपल्याला सांगायचं आहे. मॅकमोहन लाईन भारतातील कोणत्या राज्याला लागून आहे? आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश किंवा अरुणाचल प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक चार अरुणाचल प्रदेशाला लागून जी आहे ती मॅकमोहन लाईन असलेली आपल्याला दिसते. प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा कव्हर करूया. घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा जो अधिकार आहे राज्यघटनेने, संविधानाने कोणाला दिलेला आहे घटक राज्यांच्या? तर राज्य राज्य सरकार, संसद, राष्ट्रपती किंवा केंद्र सरकार. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. संसदेकडे जे आहे कोणत्याही घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा, त्यांचे नाव बदलण्याचा अधिकार जो आहे तो संविधानाने बहाल केलेला दिसून येतो. प्रश्न दहाव्या क्रमांकाचा की ज्ञानपीठ पुरस्कारामध्ये कोणत्या देवीची प्रतिमा दिली जाते? ज्ञानपीठ पुरस्कारामध्ये विचारलेला आहे. या ठिकाणी वैष्णव देवीची, अंबा देवीची, दुर्गा देवीची किंवा वाघ देवीची. तर ऑप्शन क्रमांक चार वाघ देवीची जी प्रतिमा असते ती कोणत्या तर ज्ञानपीठ पुरस्कारामध्ये दिली जाताना आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न या ठिकाणी पुढचा की केल्विन हे काय मोजण्याचे या ठिकाणी काय मोजण्यासाठी उपयोगात आणले जाते ते विचारलेलं आहे. केल्विन काय मोजण्यासाठी उपयोगात आणले जाते? तर दूध, तापमान, हवामान किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी भूकंप. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन तापमान मोजण्यासाठी केल्विन हे उपयोगात आणले गेलेले आपल्याला किंवा आणले जाताना दिसते. घेऊया पुढचा प्रश्न.
जो की आहे बाराव्या क्रमांकाचा की पुणे येथे होमरूल चळवळ कोणी सुरू केलेली होती? चला उत्तर येत असेल तर सांगा, पुणे या ठिकाणी होमरूल चळवळ कोणामार्फत सुरू करण्यात आलेली होती? तर ऑप्शनमध्ये आहेत महात्मा गांधी, विनोबा भावे, लोकमान्य टिळक किंवा पंडित नेहरू. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, लोकमान्य टिळक यांनी पुणे या ठिकाणी होमरूल चळवळ जी आहे ती सुरू केलेली दिसून येते. प्रश्न या ठिकाणी तेराव्या क्रमांकाचा की तात्या टोपे यांचे संपूर्ण नाव खालीलपैकी काय आहे? सांगा. तात्या टोपे यांचे भालचंद्र पांडुरंग टोपे, रामचंद्र पांडुरंग टोपे किंवा पांडुरंग भालचंद्र टोपे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन, रामचंद्र पांडुरंग टोपे असे तात्या टोपे सॉरी तात्या टोपे यांचे पूर्ण नाव असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर प्रश्न चौदाव्या क्रमांकाचा कव्हर करूया. कोणत्या ग्रुपचे रक्त एखाद्या व्यक्तीत असेल तर ती व्यक्ती कोणाचेही रक्त स्वीकारू शकते, तो रक्तगट कोणता आहे? तर सांगायचा आहे A B plus, A A plus, B plus, C plus. तर ऑप्शन क्रमांक एक ए बी प्लस ज्या व्यक्तीमध्ये रक्त रक्त या रक्त सॉरी या गटाचे जे रक्त एखाद्या व्यक्तीत असेल तर ती व्यक्ती कोणाचेही रक्त स्वीकारू शकते. घेऊया प्रश्न पंधराव्या क्रमांकाचा, आंध्र प्रदेश या राज्यातील सर्वात मोठी सिटी किंवा शहर कोणते आहे ते सांगायचं आहे आंध्र प्रदेशातील. तर ऑप्शनमध्ये आहे विशाखापट्टणम, गुंटूर, कर कुर्नूल, या ठिकाणी विजयवाडा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे एक, विशाखापट्टणम हे आंध्र प्रदेशातील सर्वात मोठी एक सिटी असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न सोळाव्या क्रमांकाचा, भारताचे प्रवेशद्वार तसेच आर्थिक राजधानी असे कशाला म्हणतात, म्हणजे कोणत्या शहराला म्हणतात? सर्वांना उत्तर येत असेल प्रवेशद्वार तसेच आर्थिक राजधानी दिल्ली, मुंबई, चेन्नई, बँगलोर. तर ऑप्शन क्रमांक दोन मुंबई. आपल्या मुंबईला जे आहे भा-, भारताचे प्रवेशद्वार तसेच विद्यार्थ्यांनो आर्थिक राजधानी देखील म्हटले जात असते. कव्हर करूया प्रश्न सतराव्या क्रमांकाचा, हत्ती हा जो प्राणी आहे खालीलपैकी कोणत्या राज्याचा राज्य प्राणी आहे? हा प्रश्न महत्त्वाचा आहे कारण हत्ती हा प्राणी बऱ्याच राज्याचा राज्य प्राणी आहे. झारखंड, केरळ, कर्नाटक वरील सर्व. ऑप्शन क्रमांक चार कर्नाटक, केरळ, झारखंड या तिन्ही राज्याचा हत्ती हा राज्य प्राणी असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न अठराव्या क्रमांकाचा की कयाधू या नदीचा उगम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून होतो किंवा झालेला आहे विचारलेला आहे. नदी आपल्या लक्षात घ्यायची आहे, कयाधू नदी आहे वाशिम, जालना, पालघर, सांगली. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच वाशिम या ठिकाणाहून विद्यार्थ्यांनो कोणत्या नदीचा, कयाधू नदीचा उगम झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न एकोणीसावा की दादाभाई नौरोजी यांनी आर्थिक शोषणाचा सिद्धांत जो मांडलेला आहे प्रश्नामध्ये आपल्याला कळत आहे, तर तो कोणाविरुद्ध मांडलेला होता असा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये ऑप्शनमध्ये आहे ब्रिटिश, डच, पोर्तुगीज वरील सर्वांविषयी. ऑप्शन क्रमांक एक ब्रिटिशांविषयी, ब्रिटिशांविरुद्ध जो आहे आर्थिक शोषणाचा सिद्धांत दादाभाई नौरोजी यांनी मांडलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न विसावा, चिमणी दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? चिमणी दिवस हा विद्यार्थ्यांनो जो प्रश्न आहे तो पोलीस भरतीमध्ये आलेला होता. तर वीस मार्च, बावीस मार्च, तेवीस मार्च किंवा चोवीस मार्च. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे, वीस मार्च या दिवशी चिमणी दिवस हा साजरा होताना आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न एकविसावा की तांबे आणि कथील यांच्या संमिश्रणापासून पुढीलपैकी काय बनले जाते किंवा बनते विचारलेलं आहे. कशाच्या? तांबे आणि कथील यांच्या संमिश्रणापासून. चांदी, सोने, पितळ किंवा कांस्य. तर ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच कांस्य जे आहे तांबे तसेच कथील यांच्या संमिश्रणापासून तयार होत असताना दिसून येते. प्रश्न बावीसावा की सिकंदर लोधी यांनी कोणते शहर बनवलेले आहे? सर्वांना उत्तर माहीत असेल. सिकंदर लोधी यांनी मद्रास, आग्रा, लाहोर, औरंगाबाद. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन, आग्रा हे जे शहर आहे सिकंदर लोधी यांच्यामार्फत तयार केलेले किंवा बनवलेले आहे. प्रश्न तेविसावा, राष्ट्रपती संसदेच्या कोणत्या सभागृहामध्ये प्रत्यक्षपणे भाग घेतो आपल्याला सांगायचं आहे. कोणते सभागृह आहे ते? तर राज्यसभा, लोकसभा, वरील दोन्ही किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन म्हणजेच लोकसभा तसेच राज्यसभा या दोन्ही सभागृहामध्ये प्रत्यक्षपणे कोण भाग घेते? राष्ट्रपती यांनी घेतात. प्रश्न चोवीसावा कवर करूया. अजीवनसत्वाचे खालीलपैकी कोणते एक रासायनिक नाव आहे? अजीवनसत्वाचे सांगायचं आहे, येत असेल तर सांगा. तर थायमिन, रेटिनॉल, बोरॉन किंवा नायसिन. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे, रेटिनॉल असे कोणत्या तर विद्यार्थ्यांनो अजीवनसत्वाचे रासायनिक नाव असलेले दिसून येते. कव्हर करूया प्रश्न पंचवीसावा. तर सातपुडा पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात मोठे शिखर कोणते आहे? सातपुडा पर्वतरांगेतील स्पेशली आपल्याला सांगायचं आहे. तर तोरणमाळ, धूपगड, अस्तंबा किंवा या ठिकाणी अमरकंटक. तर ऑप्शन क्रमांक तीन अस्तंबा हे जे शिखर आहे ते कोणते? तर सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात मोठे असलेले दिसते. प्रश्न सव्वीसावा कव्हर करूया. या ठिकाणी भारताची दक्षिणोत्तर लांबी किती किलोमीटरची आहे? भारताची विचारलेली आहे दक्षिणोत्तर लांबी. तर तीन हजार चारशे किलोमीटर, तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर, तीन हजार सहाशे किंवा तीन हजार सातशे किलोमीटर. तर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे, तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर भारताची दक्षिणोत्तर लांबी असलेली दिसून येते. तर घेऊया प्रश्न सत्ताविसावा, जो की आहे कॅल कॅल्सिफेरॉल हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? आता आपण रेटिनॉल पाहिले की अजीवनसत्वाचे होते, आता कॅल्सिफेरॉल कोणाचे आहे? जीवनसत्व अ तर नाहीच, ब बी नाही, जीवनसत्व ड किंवा जीवनसत्व सी. तर ऑप्शन क्रमांक तीन जीवनसत्व डी चे कॅल्सिफेरॉल हे एक रासायनिक नाव असलेले आपल्या सर्वांना सर्वांनाच दिसून येते.
प्रश्न अठ्ठावीसावा, खालील पैकी कोणता एक एका व्यक्तीचा जो ना, व्यक्तीच्या नावाने जे आहे कृषी विद्यापीठ आहे ते विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर येत असेल. कृषी विद्यापीठ कोणाच्या नावाने आहे? ऑप्शन क्रमांक एक बिलकुल नाही, नरेंद्र मोदी बिलकुलच नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक योग्य राहील तीन, पंजाबराव देशमुख यांच्या नावाने विद्यार्थ्यांनो काय आहे तर कृषी विद्यापीठ आहे हे आपल्याला समजते. पंजाबराव दे देशमुख कृषी विद्यापीठ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? आता आहे हे माहीत झालं, आता कोणत्या शहरामध्ये आहे ते सांगायचं आहे. हिंगोली, अकोला, जालना किंवा या ठिकाणी सातारा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य राहणार आहे दोन, म्हणजेच अकोला या शहरामध्ये कोणते तर पंजाबराव देशमुख विद्यापीठ स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न कव्हर करूया पुढचा, जो की आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तिसव्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे की रत्नागिरी जिल्ह्यातील भाट्यांची खाडी ही कोणत्या नदीच्या मुखाशी आहे? चला सांगा, रत्नागिरी जिल्ह्यातील भाट्यांची खाडी या ठिकाणी मुचकुंदी, काजवी, अंबा नदी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य राहील आपल्यासमोर दोन, काजवी नदीच्या मुखाशी काय आहे तर भाट्यांची खाडी स्थित असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो एक अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जे की वन फोर नाईनमध्ये मिळत आहे, जे आपल्याला बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी महत्त्वाचे आहे. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी या पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. कशासाठी कॉल केला तर रिसीव्ह होऊ शकत नाही, कारण भरपूर काम असतं, या कारणास्तव व्हॉट्सअप करायचं आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर नसेल करून ठेवलेले असेल, लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब केल्याने काय होईल की आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईल प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. तसेच सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे मला थोडेसे प्रोत्साहन द्यायचं आहे, आपल्या या चॅनलला प्रोत्साहन द्यायचं आहे, या चॅनलच्या या सुपर क्लासला नक्कीच द्यायचं आहे. तर भेटूया पुढच्या एका नवा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.